अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघात आमदार महेंद्र दळवी यांच्या अध्यक्षतेखाली रोहा तालुक्यातील चणेरे येथे बारा आदिवासी वाड्यातील समाज बांधवांचा भव्य असा संवाद कार्यक्रम पार पडलाय. आदिवासी बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासनाच्या विविध लोकाभिमुख योजनांचा लाभ, त्यांचे मूलभूत प्रश्न, समस्या सोडवण्याबाबत महत्त्वपूर्ण संवाद यावेळी साधण्यात आलाय. चणेरे येथे आदिवासी स्मारकासाठी मध्यवर्ती आणि मोक्याच्या जागी उपलब्ध असलेल्या जागेमध्ये आदिवासी भवन कामाचं भूमिपूजन देखील यावेळी करण्यात आलंय. यावेळी भाजपा भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजू साळुंके यांचा भव्य असा सत्कार आमदार महेंद्र दळवी आणि आदिवासी नेत्यांच्या हस्ते करण्यात आलाय. या कार्यक्रमाला आमदार महेंद्र दळवी, जिल्हा प्रमुख राजाबाई केनी, भाजपा भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजू साळुंके आदींसह पदाधिकारी आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विभागामध्ये आज बाराहून अधिक आदिवासी वाड्यातील हजारो ग्रामस्थ तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी होते आणि एकूणच एक चांगली गोष्ट म्हणजे या ठिकाणी आदिवासी भवन मोठ्या प्रमाणावर उभं राहते आणि त्यासाठी राजू शेठ असतील किंवा तुमचं हे खूप मोठं योगदान राहणार आहे. काय सांगाल?
खरं तर रोहा तालुक्यातील चणेरा परिसरातील बारा आदिवासी वाड्यांचा आज खरं तर संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता. आमचे मित्र आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत राजू साळुंके यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने हा जनसंवाद मेळावा या ठिकाणी साजरा झाला. खरं तर त्याच्या त्यांनी चणेरा नाक्यावरती माझ्या आदिवासी भवनसाठी जागा उपलब्ध करून दिली. त्याचा शुभारंभ मी आता थोड्याच वेळात करणार आहे. आणि आदिवासींच्या न्याय हक्कासाठी, त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी खऱ्या अर्थाने हा मेळाव्याचं या ठिकाणी नियोजन होतं. आमचे तालुका प्रमुख असतील, माझ्या उपतालुका प्रमुख असतील किंवा सर्वच माझे पक्षाचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी असतील, युवती पदाधिकारी असतील, युवा असतील, आज यांच्या माध्यमातून खरा सहभा सहभागातून हा भव्य असा भूतो ना भविष्य असा हा मेळावा या ठिकाणी साजरा झाला. अनेकाचे अनेक मतमतांतर होते राजकीयदृष्ट्या, पण त्याला खऱ्या अर्थाने उत्तर देण्याचं काम या मेळाव्याने केलं असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. विकास कामांच्या माध्यमातून आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, दोन्ही उपमुख्य मुख्यमंत्री आदरणीय तटकरे साहेब, आदित्यताई यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पूर्ण रायगड जिल्ह्याचा किंबहुना माझ्या मतदारसंघाचा सर्व विकास करत असताना केंद्र सरकार राज्याच्या विविध योजना सर्वसामान्य माणसाला पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने माझ्या पदाधिकारी माध्यमातून या ठिकाणी केलं आहे. आणि त्याचा खरा अर्थ आनंद उत्सव म्हणून आजचा हा आदिवासी जनता विभाग बारा आदिवासी मेळावा आहे. खरं आदिवासींचे सर्व नेते असतील, त्या नेत्यांनी देखील अतिशय सुंदररित्या मार्गदर्शन केलं आणि मलाही असं असं वाटलं की खऱ्या अर्थाने आदिवासींना आज मूळ प्रवाहात आणून त्यांच्या न्यायहक्कासाठी एक समिती स्थापन करून खूप छान पद्धतीने का येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांची सेवा करणार असं अभिवचन या ठिकाणी मी दिलं.
शेठ.